की आज आपण या ठिकाणी सगळेजण का जमलोय. सुरुवात करत असताना सुरुवातीला आजच्या या सभेला संबोधित करणार आहेत ते माझे मित्र सन्माननीय रोशनजी पाटील साहेब यांना मनापासून धन्यवाद देईल, कारण माझ्या आयुष्यात सध्या मला नेत्यापेक्षा एका वकिलाची फार गरज आहे आणि असे एक मुंबई उच्च न्यायालयामध्ये ज्यांचं नाव आहे असे वकील माझे मित्र आहेत, त्याच्यामुळे निश्चितपणे या ठिकाणी बोलताना मनात भीती नाही आहे. कारण जेव्हापासून मला समजायला लागलं तेव्हापासून शब्द हे हत्यार हे मी जास्त समजलो, कारण इतर हत्यारांपेक्षा शब्दामध्ये जी किंमत आहे, शब्दामध्ये जी ताकद आहे ती फार आहे. त्याच्यामुळे आयुष्यात जेव्हा जेव्हा मी बोलण्यासाठी उभा राहिलो साळवी साहेब, तेव्हा तेव्हा मेंदूपेक्षा तोंडावर जास्त नियंत्रण ठेवलं, कारण तिथून पडणारा जो काही बाहेर शब्द आहे त्याचा काय विपर्यास निघेल हे सांगता येत नाही. आणि अशा पद्धतीनं अनेकदा मी अनुभव देखील वाईट घेतलेले, कारण काही गावांमध्ये मला माहिती नाही, माझ्या आयुष्यात मी कधी एक साधी मुंगी देखील मारलेली नाही, पण प्रक्षोभक वक्तव्य केले म्हणून गावबंदीचे ठराव झालेत. त्याच्यामुळे या ठिकाणी बोलत असताना निश्चितपणानं चांगलं काहीतरी जे वस्तुस्था या ठिकाणी बोलायला पाहिजे ते बोलण्याचा प्रयत्न करेन. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की या सभेचं नाव आपण ठेवलंय जनप्रबोधन सभा. जनप्रबोधन सभा का घ्यावी लागली याचं कारण सुरुवातीला सगळ्या कार्यक्रमाची सुरुवात करताना माझे मित्र गुरुनाथजी सुर्वे यांनी या ठिकाणी सांगितलं की या परिसरामध्ये अनेक उद्योगधंदे आलेत आणि त्या उद्योगधंद्यांच्या माध्यमातून इथल्या अनेक स्थानिक लोकांना मोठमोठ्या प्रसंगांना सामोरं जावं लागतंय. त्यातला एक प्रसंग महिन्याभरापूर्वी आपल्या परिसरात घडला. तो कशामुळे घडला याच्यावरती आजपर्यंत तरी लेखी स्वरूपात कुठलंही निवेदन आलेलं नाही, पण एकंदरीत ऐकीव माहितीवरून असं कळतं की महिन्याभरापूर्वी आपली जी काही जयगडमधली शाळा आहे त्या शाळेच्या बाजूला गॅस वायुगळती झाली आणि त्या वायुगळतीच्या माध्यमातून शालेय मुलांना मोठ्या प्रमाणामध्ये इजा झाली. सगळ्यात एक गोष्ट या ठिकाणी सुरुवातीला क्लिअर करतो की या ठिकाणी बोलत असताना मला किंवा या त्रिमूर्ती मंडळाच्या किंवा प्रदूषण संघर्ष कृती समितीच्या कुठल्याही सदस्याला कोणत्याही व्यक्तीवर टीका करायची नाहीये, कोणत्याही संस्थेवर टीका करायची नाहीये किंवा कोणत्याही औद्योगिक आस्थापनेवर टीका करायची नाहीये. तशी जर का वाक्य या ठिकाणी आली तर तो केवळ निव्वळ योगायोग समजावा. याचं कारण की कोणावर व्यक्तिगत टीका करण्यापेक्षा जो मूळ मुद्दा या ठिकाणी घडतोय त्याच्यावर बोलणं फार गरजेचं आहे. याचं कारण साळवी साहेब काय झालं, ज्या वेळा ही सभा डिक्लेअर झाली त्यावेळेला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये असंतोषाचं वातावरण तयार झालं, तर मला मनामध्ये मी अनेकांना बोलून देखील दाखवलं की मुळात आमचं भांडण कंपनीशी आहे, जो काही प्रकार या ठिकाणी घडला ज्यांच्यामुळे घडला त्यांच्याशी आमचं भांडण आहे ना, आमचं भांडण इथल्या कुठल्या स्थानिक नेते मंडळींशी आहे ना कुठल्या पदाधिकाऱ्यांशी आहे. मग सभा घेण्यासाठी इतका अखंड तांडव का, विरोध करण्यासाठी एवढी एवढी मेहनत का? मला काय त्याचं गणित आजपर्यंत उलगडलेलं नाही, तरी इथल्या स्थानिक सगळ्या लोकांनी पुढाकार घेतला आणि आज या ठिकाणी सभा होते. आपण मूळ मुद्द्यावरती येऊया.
की ज्या वेळेला तो काही वायुगळतीचा प्रकार झाला, तर वायुगळतीचा प्रकार झाल्यावर इथल्या जनतेमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष पाहायला मिळाला, जो आम्ही रात्री 11 पर्यंत सिव्हिल हॉस्पिटलमध्ये देखील पाहिला. मुद्दा असा आहे की या सगळ्या घटनांची सुरुवात गेल्या महिन्यापासून नाही झाली, तर 1993 सालापासून झाली, ज्याच्यावर सविस्तर माझे मित्र रोशनजी पाटील साहेब बोलतील. ज्या वेळेला या ठिकाणी 93 साली जिंदाल कंपनीच्या माध्यमातून जागा अधिग्रहण करण्यात आली तेव्हा याची सुरुवात झाली आणि आज आम्ही त्याची फळं भोगतोय. मुळात या सगळ्या विषयावरती बोलत असताना जेवढं ह्या सगळ्याला जबाबदार कंपनी प्रशासन आहे, तेवढेच आम्ही स्थानिक लोक देखील जबाबदार आहोत. प्रदूषण हा एक विषय झाला. आज प्रदूषणाचे आपल्याला परिणाम भोगावे लागतायत म्हणून प्रदूषणावरती सभा घ्यावी लागते का? तर अजिबात नाही. प्रदूषण हे एक निमित्त झालं, पण ह्याची सुरुवात कित्येक वर्षापासून झाली आणि आज जेव्हा इथल्या लोकांना त्याचा त्रास व्हायला लागला तेव्हा इथली लोक पेटून उठतायत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जेव्हा वायुगळतीचा प्रकार झाला तेव्हा आमच्या लोकांना एक गोष्ट लक्षात आली की वर्षभरापासून आपल्याच अंबुवाडी फाट्यावरती एक गॅस टर्मिनलचं काम चालू आहे. म्हणजे जेव्हा त्रास व्हायला लागला तेव्हा आमच्या लक्षात आलं की या ठिकाणी गॅस टर्मिनलचं काम चालू आहे, पण काम तर वर्षभरापासून चालू होतं, मग आम्ही येता जाता बघत नव्हतो का? तर निश्चितपणानं आम्ही ते बघत होतो, पण कोणाला वाटलं नाही की जाऊन विचारावं की इथे नक्की काय चाललंय. एखाद्या कंपनीला आम्ही जागा दिली याचा अर्थ आमचं सर्वस्व दिलं असं कधीच होत नाही. पण तेव्हा आम्हाला कधी त्याची जाणीव झाली नाही. जेव्हा हा प्रसंग घडला तेव्हा इथली जनता पेटून उठली, बोलायला लागली आणि आज त्या माध्यमातून ही सभा घडते. मी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्रिमूर्ती मंडळाच्या सगळ्या सदस्यांना, ज्यांना ज्यांना या ठिकाणी वाटलं की या विषयावर चर्चा झाली पाहिजे, त्या सगळ्या लोकांना मनापासून धन्यवाद देईल. धन्यवाद का देईल याचं कारण की त्यांना तरी किमान वाटलं की आपण याच्या विरोधात बोललं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, काय बोललं पाहिजे, लढाई कशी असणार आहे, संविधानिक असणार आहे, कायदेशीर असणार आहे, कुठल्याच बाबतीत विचार केला नाही, पण याच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे हे त्यांना वाटलं आणि त्याच्यामुळे आज पहिल्यांदा या ठिकाणी सभा घडते. मी सगळ्यांना विनंती करतो की या सदस्यांसाठी एकदा तुम्ही जोरदार टाळ्या वाजवा. याचं कारण एखादा नेता सभा घेतो, एखादा नेता गावागावामध्ये फिरतो तेव्हा लोक जमतात, पण एखादा सर्वसामान्य माणूस जेव्हा पेटून उठतो तेव्हा काय घडतं हे चित्र आपण समोर बघत आहोत. आज ज्यावेळेला हा गॅस वायुगळतीचा प्रकार घडला त्यावेळेला अनेक गोष्टी समोर आल्या. इथली स्थानिक लोक गावागावामध्ये फिरायला लागली, त्याविषयी चर्चा करायला लागली आणि त्यांनी एक समिती तयार केली. त्या समितीचं नाव ठेवलं प्रदूषण संघर्ष विरोधी कृती समिती असं त्या समितीचं नाव ठेवलं. आणि त्याच्यानंतर त्यांचं गावामध्येच या परिसरातल्या काही वाड्यांमध्येच त्यांचं ते कामकाज चालू होतं. आणि अशातच त्यांनी एक व्हॉट्सअपला मेसेज टाकला की अशा पद्धतीचं गॅस टर्मिनल या ठिकाणी होतंय आणि त्या गॅस टर्मिनल आता जी काही दुर्घटना घडली आहे, भविष्यामध्ये मनामध्ये आमच्या अशी शंका आहे की अशा पद्धतीची मोठ्या प्रमाणात समजा घटना घडली तर आम्ही आजूबाजूला अगदी 200 मीटरवरती आम्ही सगळेजण राहतो, याचा त्रास आम्हाला होऊ शकतो आणि ह्या त्रासातून सुटका व्हावी, हे कुठेतरी गॅस टर्मिनल बंद व्हावं असं कोणीही म्हटलेलं नाही. मी मनापासून ह्या लोकांना सॅल्यूट करतो. हे जर पाटील साहेबांच्या इकडे पेन पनवेलमध्ये असतं ना तर स्थलांतर सोडा, इथे होऊ नये याच्यासाठी लोक रस्त्यावरती उतरतात. इथल्या स्थानिकांना मनापासून धन्यवाद की इथल्या लोकांनी एक चांगली भूमिका यासाठी घेतली की उद्योग आलेच पाहिजेत, व्यवसाय आलेच पाहिजेत, त्यानिमित्तानं रोजगार निर्मिती होणार आहे, पण बंद करा अशी भूमिका न घेता लोकवस्तीतून स्थलांतरित करा. आज हे कार्यक्रम पूर्णपणे लाईव्ह होतोय. हा कार्यक्रम माझ्या मते कंपनी प्रशासनातले अधिकारी बघत असतील. माझी त्यांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून नम्रपणानं विनंती आहे की लोक तुम्हाला स्थलांतरित करायला सांगतायत, आता तरी जागे व्हा आणि तो जो काही प्रकल्प आपण त्या ठिकाणी घेतोय तो खरंच तुम्ही स्थलांतरित करा, कारण ज्या दिवशी लोकांचा अंत होईल त्या दिवशी लोक स्थलांतर करायला बाहेर पडणार नाही, तिथे एक वीट देखील लावायला देणार नाहीत. हा मुद्दा ज्यावेळेला ह्यांनी ही प्रदूषण संघर्ष कृती समिती तयार केली तेव्हा सगळ्यांना आठवत असेल की त्यांनी एक व्हॉट्सअपला आव्हान केलं की आम्ही अशा पद्धतीचं आंदोलन करतोय, ज्या ज्या सामाजिक संघटनांमध्ये काम करणारे नेते मंडळी आहेत, जे जे राजकीय क्षेत्रात काम करणारी मंडळी आहेत, ज्यांना ज्यांना वाटतं की या लढ्यामध्ये आम्ही साथ सहयोग दिला पाहिजे त्या त्या लोकांनी या ठिकाणी साथ सहयोग द्या. तेव्हा साळवी साहेब आमची एंट्री झाली, तोपर्यंत आम्ही इथे अजिबात येत नव्हतो. त्याच्यानंतर आम्ही इथल्या लोकांना येऊन भेटलो की बाबा मूळ मुद्दा काय आहे, कारण आम्ही वस्तुस्थिती बघत होतो की कशा पद्धतीने इथलं सगळं असंतोषाचं वातावरण चाललंय, पण शेवटी गाव लेवलला त्यांची एक व्यवस्था असते, त्या माध्यमातून त्यांचे प्रश्न सोडवले जात असतात आणि मग आपण बाहेरून येऊन इंटरफेअर करणं तितकंसं योग्य नाही, म्हणून आम्ही त्याच्यामध्ये ढवळाढवळ केली नाही. जेव्हा ते आव्हान वाचलं आणि तेव्हा आम्ही या लोकांना येऊन भेटलो आणि तेव्हा वस्तुस्थिती समजली की एकंदरीत जो काही तो प्रकल्प होतोय तो आता अनेक अधिकारी अकलेचे तारे तोडतात. त्यांचं म्हणणं की 12 प्रकारचे वायू आहेत, त्यांचा मानवी शरीराला त्रास नाही. आता मला अजून कळलं नाही, आम्ही CNG गाडीत भरतो तेव्हा तो CNG वाला जोपर्यंत उतरत नाही तोपर्यंत गाडीत CNG भरत नाही. मग ह्या अधिकाऱ्यांनी कुठला शोध लावला मला माहिती नाही की या वायूचा आपल्या मानवी जीवनाला त्रास नाहीये. म्हणजे 90 मुलांना त्रास झाला तो कसा काय झाला, हा देखील संशोधनाचा भाग आहे. आपल्याला प्रदूषणावरती अनेक विषयांवरती बोलायचं आहे. इथलं पाणी खराब झालंय, इथे लोकांना विविध आजारांना सामोरं जावं लागतंय, कॅन्सर सारखे दुर्धर आजार होत आहेत आणि हे काय अचानक झालेलं नाही, कोणाच्या तरी कर्मामुळेच झालेलं आहे. हे वास्तव आपण स्वीकारलं पाहिजे. पण जाहीर बोलायची आज रोजी कोणी हिंमत करत नाही, ती हिंमत आम्ही यांना दिली आणि मग म्हटलं की आपण जनजागृती पहिल्यांदा सभा घेऊया, कायदेशीर लढाई नंतर लढू, पण लोकांना खरंच वाटतंय का की आपल्याला हे जे काही भविष्यामध्ये भोगावं लागणार आहे ते कुठेतरी थांबलं पाहिजे, त्याच्यासाठी कोणीतरी आपल्याला मदत करतायत, तर आपण त्या ठिकाणी काहीतरी शिकलं पाहिजे आणि संघटित झालं पाहिजे. आम्ही म्हटलं आधी हे लोकांना वाटतंय का तपासून बघू आणि त्याच्यानंतर आपण पुढचे मार्ग स्वीकारू. त्या माध्यमातून या ठिकाणी ही सभा होते.
आता जे अधिकाऱ्यांनी काही सांगितलं की या गॅसचा काही त्रास होणार नाही, तर मला या सभेच्या माध्यमातून त्या अधिकाऱ्यांना सांगायचंय की ज्या ठिकाणी या गॅसची निर्मिती होते त्या ठिकाणी तासभर तुम्हाला बसवूया, मग समजेल कशा पद्धतीनं त्रास होतो किंवा चांगलं वाटतं. त्यामुळे कंपनीचा नोकर म्हणून बोलणं वेगळं आहे, पण वस्तुतः जी लोक सहन करतात त्यांच्या जागेवर जाऊन आम्ही जेव्हा विचार करणार आहोत तेव्हा खऱ्या अर्थानं याच्यातले मार्ग सापडणार आहेत. या सगळ्या गोष्टींवरती सविस्तर रोशनजी पाटील सर बोलणार आहेत. माझा मुद्दा, आम्ही ज्या दिवशी हॉस्पिटलला होतो यातली असंख्य लोक त्या ठिकाणी हॉस्पिटलला होते. ऊर्जा हॉस्पिटल, ते हॉस्पिटल आहे की स्मशानभूमी आहे ते कळत नाही. म्हणजे एवढे करोडो हजारो करोडो रुपयाची ही कंपनी आणि या परिसरामध्ये साधं एक हॉस्पिटल असू नये इतकी दुर्दैवी अवस्था. आणि एवढ्या वर्षामध्ये कोणालाही असं वाटत नाही की त्या ठिकाणी हॉस्पिटलसाठी आपण प्रेशर केला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीवरती आज या ठिकाणी सविस्तर साधक बाधक चर्चा होणार आहे. मला माहिती आहे की सध्या जमावबंदी आहे, 30 तारखेला जमावबंदी झाली, पण हा नियोजित कार्यक्रम होता. त्या पद्धतीचं आम्ही प्रांत ऑफिसना पत्र दिलं, प्रांत ऑफिसकडून पोलीस स्टेशनला आलं, पोलीस स्टेशनमधून परत प्रांत ऑफिसला गेलं. आज दिवसभर त्या ठिकाणी प्रयत्न झाले, मे बी ती परमिशन झाली असेल किंवा नसेल मला माहिती नाही, पण त्या ठिकाणी आम्ही कर्मचाऱ्यांना सांगितलं की बाबा आज सभा आहे तर तुम्ही संध्याकाळी तुम्ही जेव्हा देणार तर कशा पद्धतीने देणार, सभा ही नियोजित आहे आणि ही कुठल्या राजकीय नेत्याची सभा नाहीये. कुठेतरी विचारमंथन झालं पाहिजे, कुठेतरी या गोष्टींवरती चर्चा झाली पाहिजे, त्या निमित्तानं ही सभा होते. आणि म्हणून जमावबंदी असताना देखील माझं प्रशासनाला नेहमीच सहकार्य केले. 2-2.5 वर्ष मी या प्रक्रियेमध्ये आहे, आमच्याकडून कधीच कुठल्या चुकीच्या पद्धतीचं वर्तन आजपर्यंत घडलेलं नाही आणि भविष्यातही घडणार नाही. पण ह्या सगळ्या लढ्यामध्ये तुम्हाला एक गांभीर्यानं गोष्ट सांगतो की अनेकांनी हाही मुद्दा शोध लावला की प्रथमेश गावणकर तुमच्याबरोबर शेवटपर्यंत राहणार आहे का? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आज मी जे काही तुमच्यासमोर बोलतोय, माझ्या बापजाद्यामध्ये खानदानामध्ये ग्रामपंचायत सदस्य पण कोणी नाही. मी पहिला असा व्यक्ती आहे की जो स्वतःच्या हिमतीवरती तुमच्यासमोर बोलतोय. त्याच्यामुळे प्रथमेश गावणकर राहिला काय नाही राहिला काय काही फरक पडत नाही, पण हा जो काय प्रकार घडलाय त्याच्या विरोधात सर्वसामान्य जनतेनं पेटून उठलं पाहिजे, याच्यासाठी आपण ही सभा घेतोय आणि त्या निमित्तानं ही चर्चा घडणार आहे. आणि त्याच्यामध्ये कायदेशीर बाजू काय असणार आहे, संविधानिक बाजू काय असणार आहे, याच्यावरती सविस्तर रोशनजी पाटील साहेब या ठिकाणी बोलतील. माझे अनेक मित्र आहेत, त्यांनी तर अजून एक मोठा शोध लावला की म्हणे प्रथमेश गावणकर या माध्यमातून जिल्हा परिषदची तयारी करतोय. काय संबंध आहे? गॅस वायू गळती कुठे, जिल्हा परिषद कुठे, इलेक्शन कुठे, मलाच काही मुद्दा कळलेला नाही. एका मित्रांनी तर अजून एक शोध लावला, माझा म्हणे व्हिडिओ बनवलेला आहे, खासदारकीला प्रथमेश गावणकरांनी पैसे घेतले, आता पण ते पैसे घेऊ शकतात. आता मी म्हटलं की खासदारकीला आमच्यात एक पद्धत आहे, आमचं जे संघटन आहे खंडाळ्यामध्ये ते तुमच्या माहितीसाठी सांगतो, कारण ही पार्श्वभूमी तुम्हाला कळली पाहिजे. कारण भविष्यात हे जेव्हा आंदोलन उग्ररूप घेणार आहे, संविधानिक पद्धतीनं आम्ही रस्त्यावर उतरणार आहे, तेव्हा अशाच पद्धतीनं नेतृत्व संपवण्याचे कामं केली जातात आणि ही पार्श्वभूमी तुम्हाला कळली पाहिजे. आमच्या विभागामध्ये जे संघटन आहे, लाईव्ह होते भाषण, मला काही फरक पडत नाही, माझं ओपन किताब आहे आयुष्यात. मी नेहमी म्हणतो की जे आहे ते ओपन आहे लोकांसमोर. आमच्या परिसरामध्ये जेव्हा आम्ही राजकीय निर्णय घेतो तेव्हा आम्ही सगळ्या वाड्यांचे प्रमुख एकत्रित बसतो आणि कुठल्याही नेत्यांसमोर बसतो. आत्ताच हल्ली 10 दिवसापूर्वी माझा राजकीय प्रवास देखील झाला.
त्या 10 दिवसावरती पण मी पुस्तक लिहिणार आहे. जे पटलं ते पटलं, जे नाही पटलं ते नाही पटलं. माझा स्वभाव अशा पद्धतीचा राहिलेला आहे. एका माझ्याच मित्रानं, जीवाभावाच्या मित्रानं अजून एक शोध लावला की प्रथमेश गावणकरने इलेक्शनला पैसे घेतले आणि त्याचा व्हिडिओ आहे. अरे बाबा हो, पण 40 लोकांना एकत्रित बसवून पैसे घेतले, जाहीरपणे सांगून घेतले का? तर नेत्यांवर विश्वास नाही. हे इलेक्शन संपल्यावर आमची कामं करत नाही. पहिल्यांदा कामं करा, पहिल्यांदा पैसे द्या कामांचे आणि मग आम्ही मतदान करतो. ज्या पद्धतीने त्यांनी पैसे दिले त्या पद्धतीने सगळ्या लोकांना एकत्रित बसून कामं करून घेतली. हा आमचा इतिहास आहे. आणि माझ्या त्या सगळ्या मित्रांना सांगायचंय की ते व्हिडिओ जपून ठेवा, त्याच्यात एखादं गाणं एडिट करा आणि ते प्रदर्शित करा. हवं तर आता AI सारखं ॲप आलंय, तेही चालेल. मुद्दा इतकाच आहे की आम्ही भांडतोय कोणाशी आणि आम्ही मुद्दे भरकटवतोय कुठे? आम्ही चांगल्याला चांगलं म्हटलं पाहिजे, वाईटाला वाईट म्हटलं पाहिजे. या ठिकाणी प्रमोदजी घाडगे साहेब आहे, या ठिकाणी अनिरुद्ध साळवी आहेत, या ठिकाणी आमचे ग्रामपंचायत सदस्य आहेत. ते जर एखादा चांगला मुद्दा मांडत असतील तर त्याचं समर्थन केलं पाहिजे आणि वाईट असेल तर हात धरून सांगितलं पाहिजे चुकतंय म्हणून. आम्ही आमच्या आमच्यामध्ये भांडत बसलो म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी भारतात आली आणि 150 वर्ष राज्य अशाच पद्धतीनं केलं. आमची आमची डोकी एकमेकांना फोडायला लावली, आमच्या आमच्यामध्ये आम्ही भांडणं करत बसलो आणि कंपनीला जे पाहिजे ते साध्य केलं. माझी आजही ओपनली भूमिका हीच आहे, इथे येणारा प्रत्येक उद्योगधंदा जर चांगला असेल तर कंपनीला कुठल्याही नेत्याची गरज नाही, ही सर्वसामान्य जनता तुमच्या पाठीशी उभी राहील. पण तुम्ही जर आमच्या अस्तित्वावरतीच येणार असाल तर हीच सर्वसामान्य जनता तुमच्या मानेवर बसायला देखील कमी करणार नाही. हे भाषण प्रक्षोभक होत नाही, कारण ही मराठमोळी भाषा आहे, हे समजून घेतलं पाहिजे. ही सगळी भूमिका या ठिकाणी कुठेतरी मांडली गेली पाहिजे. या निमित्तानं आपण या ठिकाणी सभेला आलोय. जर तुम्हाला खऱ्या अर्थानं वाटत असेल की या विरुद्ध आपण बाहेर पडलं पाहिजे, या विरुद्ध आपण आवाज उठवला पाहिजे, या विरुद्ध आपण बोललो पाहिजे, तर निश्चितपणे शेवटच्या रक्तातल्या थेंबापर्यंत तुमच्यासोबत राहायचं आज वचन तुम्हाला या ठिकाणी देतो. कारण माझ्या आयुष्यात मला कमवायचं काही सुद्धा नाहीये. हे तुम्हाला का सांगितलं? या ठिकाणी माझी आई आहे, मी पिक्चर फार बघत नाही. दिवार पिक्चर मधला एक डायलॉग आहे, परवा जसा बसलो होतो अगदी कंटाळा आला होता म्हणून तो दिवार पिक्चर मधला एक डायलॉग मला आठवला. दिवारमध्ये एक अमिताभ बच्चन आहे आणि शशी कपूर आहे. तर अमिताभ बच्चन हा खंडणीखोर असतो आणि शशी कपूर हा इन्स्पेक्टर असतो. तर अमिताभ बच्चन म्हणजे ह्या इकडच्या वातावरणाला सुटेबल आहे. अमिताभ बच्चन शशी कपूरला म्हणतो, दोघंही भाऊ असतात, आणि अमिताभ बच्चन शशी कपूरला म्हणतो, अरे मेरे पास धन है, दौलत है, गाडी है, बंगला है, ऐशो आराम है, सब है, तुम्हारे पास क्या है? तर शशी कपूर म्हणतो की मेरे पास माँ है. जेव्हा जेव्हा ह्या आंदोलनाची सुरुवात झाली, महिनाभरमध्ये आम्ही जेव्हा वाडीवाडीमध्ये फिरतोय तेव्हा असेच काही खंडणीखोर नेते आमच्या इथल्या सर्वसामान्य लोकांच्या मनात काय विष पेरतायत की अरे आमच्याकडे सगळं, आमच्याकडे सत्ता आहे, आमच्याकडे नेते आहेत, आमच्याकडे पैसा आहे, आमच्याकडे गाडी आहे, प्रथमेश गावणकर सोबत काय आहे? त्यांना मी सांगू शकतो माझ्यासोबत माझ्या आईचा आशीर्वाद आहे आणि ते या सभागृहामध्ये उपस्थित आहे. आणि नुसता आईचा आशीर्वाद नाहीये तर माझ्यावर प्रेम करणारे आज माझे वडील नाहीत पण वडिलांसमान असलेली लोक माझ्यावर जीवापाड प्रेम करणारी माझ्यासोबत आहेत आणि म्हणून या ठिकाणी आज ताकदीनं बोलतोय. तुमच्या माहितीसाठी एक सांगतो, हत्ती कोणी कोणी बघितलाय? असं कोणी आहे का की ज्यांनी हत्ती बघितला नाही आयुष्यामध्ये?
अरे वा, तुम्हाला दाखवायची व्यवस्था करतो. साधारणतः चित्रात तरी बघितलं असेल हत्ती. तुम्हाला माहिती आहे हत्तीला कशा पद्धतीने बांधलं जातं? आपण बैलाला दाव्याला बांधतो, गाईला दाव्याला बांधतो, प्राण्यांना कुत्र्याला साखळीनं बांधतो. हत्तीला कसं बांधतात माहिती आहे? साखळदंडाने नाही बांधत. हत्तीला एक रशी बांधलेली असते डाव्या पायामध्ये, अगदी साधी एवढी सिंपल रशी असते, जी त्याने मनात ठरवलं तर तो तोडू शकतो. पण एका रशीवरती तो खुर्चीला जरी बांधला तरी हत्ती जागेवरचा हलत नाही. का? तर जेव्हा हत्ती लहान असतो ना, ते पिल्लू असतं, त्यावेळेला हत्तीला काय शिकवलं जातं, तर हत्ती जेव्हा लहान पिल्लू असतं त्यावेळेला त्याच्या पायात मोठमोठे साखळदंड बांधले जातात आणि हत्ती प्रचंड संघर्ष करतो. म्हणजे हे वास्तविक आहे, तुम्ही प्रॅक्टिकली पण कुठल्या पुस्तकामध्ये वाचू शकता. हत्ती प्रचंड ताकद लावतो, रक्तबंबाळ होतो, पण त्याला काय त्याच्यातून साखळदंडातून सुटता येत नाही. हळूहळू तो मोठा होत जातो आणि त्याला ती सवय लागते आणि मग त्याला कळतं की आपण किती प्रयत्न केला तरी आपल्या ह्याच्यातून सुटका नाही. ती परिस्थिती आपल्या लोकांची झालेली आहे इथे. आमच्यामध्ये ताकद आहे, पण आमच्या मनावरती, आमच्या मेंदूवरती असं काही भरवून ठेवलेलं आहे की आम्हाला जर आमच्या आयुष्यामध्ये बदल करायचा आहे तर आम्हाला नेत्यांशिवाय पर्याय नाहीये. मला कुठल्याही मोठमोठ्या नेत्यांवरती बोलायचं नाही, कारण आपली लायकी आपल्याला माहिती आहे काय आहे ती. पण आपल्या लोकांची मानसिकता अशी झालेली आहे की आम्हाला कोणीतरी वरती काढायला, आम्हाला कोणीतरी सावरायला, कोणीतरी बाहेरून जन्म घेईल, कोणीतरी असा अचानक अवकाशातून येईल आणि मग आमची सुटका होईल. तर तो तुमच्या मनातला गैरसमज दूर करा. ज्या दिवशी तुम्ही मनामध्ये ठरवाल की आपल्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आपण पेटून उठलं पाहिजे, आपल्या जीवनावश्यक गरजांवरती कोणी येत असेल, आपल्या भौतिक सुविधांवरती जर कोणी येत असेल तर त्याच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे, तर एका सर्वसामान्य व्यक्तीच्या पुढे कोणी पुढे येत नाही. मी दिवारमधला डायलॉग का सांगितला, तर माझी जर पार्श्वभूमी तपासून बघितलं तर माझ्या पाठीमागे कोण नाही, एक आई आहे आणि तिलाही घरातून बाहेर सांगून पडतो नेहमी की जेव्हा बाहेर जातो तेव्हा तुझा येईल की नाही अपेक्षा बघू नकोस. अजून एक मुद्दा या ठिकाणी सांगावा वाटतो की आम्हाला आमच्या बापाचा जेवढा अभिमान आहे तेवढा आमच्या नेत्यांचा आम्हाला अभिमान आहे. म्हणजे मी माझ्या भाषणात नेहमी एक डायलॉग सांगतो की आजची परिस्थिती आमची अशी झाली आहे की बाप मेल्याचं दुःख नाही पण नेता जगला पाहिजे. ही परिस्थिती आम्ही जोपर्यंत बदलत नाही ना तोपर्यंत आम्ही आपापसामध्ये एकमेकांची डोकी फोडत राहणार आणि ह्या बाहेरून येणाऱ्या कंपन्या, बाहेरून येणारे उद्योग आमच्यावरती राज्य करणार. ह्या सगळ्या गोष्टीवरती विचार मंथन होण्यासाठी आपण या ठिकाणी सभा घेतोय. माझे मित्र रोशनजी पाटील साहेब या ठिकाणी सविस्तर बोलतील. या ठिकाणी बोलत असताना एखादा शब्द पुढे मागे झाला असेल, पण जे काही बोलण्याचा प्रयत्न केलाय ते मनातून बोलण्याचा प्रयत्न केलाय, ते कोणाला दाखवण्यासाठी नाहीये किंवा कोणाला छेडण्यासाठी नाहीये, कोणावर हेतू आरोप करण्यासाठी नाहीये. जो काही प्रयत्न आहे तो प्रामाणिक प्रयत्न आहे. 2 दिवसांपूर्वी आम्ही पालकमंत्र्यांना एक निवेदन दिलं या संदर्भामध्ये आणि मला विश्वास आहे की या राज्याचे उद्योगमंत्री, पालकमंत्री याच्यामध्ये जातीनिशी लक्ष घालतील. येत्या आठवड्याभरामध्ये आम्ही त्यांची देखील या संदर्भामध्ये भेट घेणार आहे. अजून एक मुद्दा कंपनी प्रशासनाला सांगून ठेवतो, जर त्यांना याचं गांभीर्य कळत असेल, या 8 दिवसामध्ये ज्यांनी नाणार रिफायनरी घालवली ते सन्माननीय अशोकजी वालम साहेब यांची देखील आम्ही भेट घेतोय.
गरज पडल्यास त्या ह्या सगळ्या आंदोलनामध्ये ते देखील सक्रिय सहभाग घेतील. सन्माननीय बच्चू कडू साहेब यांची देखील या 8 दिवसामध्ये मुंबईमध्ये भेट होईल. कंपनीला जर हे प्रकरण पेटवायचंच असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने करा, आम्हाला आयुष्यात काही गमवायचं नाही. मुळात माझं कामधंदाच कंपनीवर चालत नाही किंवा इथे बसलेल्या कुठल्याच परिसरातल्या माणसाचं चालत नाही. कंपनी आल्यानंतर आमच्या इथला फार फार तर माणूस काय करतोय, तर सिक्युरिटी म्हणून गेटवरती सॅल्यूट करतोय. मला अजून एक उदाहरण तुम्हाला सांगावं असं वाटतं पाटील साहेब, मी मध्ये तुम्हाला येताना सांगितलं की आपले रत्नागिरी टाइम्सचे जे मालक आहेत उल्हासजी घोसाळकर साहेब, तर माझी या माध्यमातून त्यांच्याशी मध्ये चर्चा झाली. तर असाच एक प्रकल्प या ठिकाणी Ganpatipule मध्ये MTDCच्या माध्यमातून येत होता. त्यांनी घडलेला प्रसंग सांगितला आणि मग अधिकाऱ्यांनी मोठमोठी भाषणं केली की इथे जर प्रकल्प आला, हा जर या ठिकाणी प्रोजेक्ट झाला तर येणाऱ्या काळामध्ये तुमच्या मुलांना मोठा रोजगार मिळेल, इथे हा सगळा भाग विकसित होईल. त्या ठिकाणी 80 वर्षाचे एक वृद्ध गृहस्थ उपस्थित होते, त्यांचं आडनाव मला आठवत नाही. ते उभं राहून म्हणाले, बाबा रे सगळं ठीक आहे, तुमच्या एवढं काय माझं शिक्षण नाही आहे. ह्या वस्तू त्या घोसाळकर साहेबांनी सांगितलेला किस्सा आहे की तुमच्या एवढं अधिकाऱ्याने एवढं माझं काही शिक्षण नाही, पण मला काही जे प्रश्न पडले त्याचं उत्तर तुमच्याकडनं मिळालं तर फार बरं होईल. अधिकारी म्हणाले, विचारा ना, तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला या ठिकाणी आलोय. ते आजोबा उठले आणि असं म्हणाले की बाबा रे, माझी इथे 7 एकरची बाग आहे, माझा पोरगा 10वी नापास आहे, त्या 7 एकरच्या बागेमधून मला वर्षाकाठी 15 लाख रुपये मिळतात, म्हणजे माझ्या मुलाला वर्षाकाठी मिळाले किती, तर साधारणतः 1.25 लाख रुपये. तुम्ही म्हणता या ठिकाणी प्रोजेक्ट आणणार, या ठिकाणी विकास करणार, 100% तुम्ही विकास करणार, मी माझी जागा विकणार, तुम्ही मला 2-4 कोटी देणार, त्याच्यात माझा पोरगा एक बंगला बांधणार, एक मस्तपैकी फॉर्च्युनर किंवा BMW गाडी घेणार, आमच्याकडचे पैसे संपून जाणार. मग दुसरी स्टेप आली, आम्ही आमच्या जागा दिल्या म्हणून तुम्ही आमच्या मुलांना रोजगार देणार, पैसे तर देऊन झाले, मग रोजगार तुम्ही माझ्या 10वी नापास पोराला काय देणार? सगळं सभागृह शांत. आता ह्यांच्या 10वी नापास पोरग्याला आम्ही रोजगार काय द्यायचा? तर ते म्हणाले फार फार तर ऑफिस बॉय किंवा फार फार तर सिक्युरिटी. मग ते आजोबा म्हणाले की माझ्या मुलाला आज माझ्या 7 एकरच्या बागेमधून वर्षाकाठी 1.25 लाख रुपये मिळतात, तुम्ही माझ्या मुलाला 10वी नापास मुलाला तुमच्या कंपनीत कामाला ठेवून किती पगार देणार? तर 15 ते 20 हजार रुपये देणार. मग ते आजोबा पुढे असं म्हणाले की तुम्ही माझ्या मुलाला 1.25 लाखाचे 15 लाख रुपये देणार आणि त्याला सिक्युरिटी म्हणून सॅल्यूट करायला सोडणार, तर मालकाचा नोकर बनवण्याचा हा कुठला विकास आहे? म्हणजे आज रोजी माझ्या बागेमध्ये तो मालक आहे, त्याच्या हाताखाली 15 लोक काम करतात आणि उद्या तुम्ही विकासाची संकल्पना मांडत असताना माझा मुलगा तुमच्या गेटवर सॅल्यूट करणार आणि तुमच्या 15 लोकांना सॅल्यूट करत तो आयुष्य घालवणार, हा कुठला विकास आहे? ही संकल्पना आपण लक्षात घेतली पाहिजे. नेमकं हेच आपल्या बाबतीत 1993 सालापासून झालंय आणि त्याची फळं आज आपण भोगतोय. याच्यावर सविस्तर रोशनजी पाटील साहेब बोलतील. या ठिकाणी बोलत असताना एखादा शब्द जर का माझ्याकडून पुढे मागे झाला असेल तर मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. तुम्ही सगळे माझ्या आई वडिलांप्रमाणे, भाऊ बहिणीप्रमाणे आहात, तुम्ही निश्चितपणानं माफ कराल ही एक प्रांजळ अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. तुमचा अधिकचा वेळ न घेता निघताना थांबताना एकच आश्वासित करतो की लोक काहीही म्हणू देत, हे गॅस टर्मिनल इथून जोपर्यंत स्थलांतरित होत नाही तोपर्यंत शेवटच्या टोकापर्यंतच्या लढाईमध्ये हा प्रथमेश गावणकर तुमच्यासोबत असेल. आणि नुसता प्रथमेश गावणकर नसेल तर देवाने जे काही अकलेचे तारे तोडायला अक्कल दिले त्या अकलेचा वापर करून रोशनजी पाटीलांसारखी जी काही आमची सगळी टीम आहे ती टीम तुमच्या मागे उभे करू, हा शब्द या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.